नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अकोला जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे तूर, आवक आहे 2775 क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव 8498 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 12,310 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 10,478 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे 3134 क्विंटलची, जात आहे पिवळा. आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4263 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 4665 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 4570 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलचा शेतमाल आहे हरभरा, आवक आहे 2985 क्विंटलची, जात आहे लोकल. आज अकोला बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव 5225 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 6203 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 5748 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलचा शेतमाल आहे गहू, आवक आहे 100 क्विंटल, जात आहे शरबती. आज अकोला बाजार समितीमध्ये शरबती गव्हाला कमीत कमी भाव 2700 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 3600 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 3200 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलचा शेतमाल आहे कांदा, आवक आहे 410 क्विंटलची. आज अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी भाव 800 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 1600 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 1300 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच या पुढीलचा शेतमाल आहे लसूण, आवक आहे 163 क्विंटलची. आज अकोला बाजार समितीमध्ये लसणाला कमीत कमी भाव 9000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव 18,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव 15,000 रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.